अरे ऐसा वैसा मत समझो यारो, कहानियां नहीं हकीकत लिखते हैं हम. और जहां ठहरती है सारी दुनिया वहीं से शुरू हो जाते हैं हम. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया कसोटी क्रिकेट सामना, साल 2001. ऑस्ट्रेलियाने पहिल्या इनिंगमध्ये 445 धावा केल्या. मोबदल्यात भारताच्या सर्वबाद 171. आता फॉलो ऑन. अजूनही भारत निम्म्यापेक्षा जास्त म्हणजेच 274 धावा मागे. आता या 274 धावा करायच्या आणि ऑस्ट्रेलियासमोर एक मोठं टार्गेट ठेवायचं म्हणजे अशक्यच. संपूर्ण जगाच्या नजरा या कसोटी सामन्याकडे होत्या आणि या कसोटी सामन्यात भारताच्या फलंदाजांची मोठी कसोटी लागणार होती. हा सामना जिंकणे सोडाच, ड्रॉ करणे पण अशक्य होते. भारत सामना जिंकू शकणार नाही हे नक्की होतं. संपूर्ण सामना ऑस्ट्रेलियाच्या पारड्यात झुकलेला असताना भारताची the wall Rahul Dravid आणि व्हेरी व्हेरी स्पेशल लक्ष्मण यांनी पराजयाच्या जबड्यातून विजय कसा खेचून आणला याची ही कहाणी. फेब्रुवारी 2021 मध्ये अपराजित ऑस्ट्रेलियाचा संघ कसोटी मालिका खेळण्यासाठी भारतात आला. पहिल्या कसोटीत भारताला मानहानीकारक पराभव स्वीकारावा लागला होता. वानखेडे स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात भारतीय फलंदाजांना फार काही चमक दाखवता आली नाही. पहिला सामना 10 विकेट्सने भारताला गमवावा लागला. क्रिकेट जगतात भारताची मोठी नाचक्की झाली होती. आता दिनांक 11 मार्च 2021, ठिकाण ईडन गार्डन, कोलकाता. दुसरा कसोटी सामना सुरू होणार होता. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्ह वा आणि भारताकडून सौरव गांगुली म्हणजेच दादा नाणेफेकीसाठी मैदानात आले होते. नाणेफेकीत भारताचा पराभव झाला आणि ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. फलंदाजीचा निर्णय किती योग्य होता हे ऑस्ट्रेलियाच्या सलामीच्या फलंदाजांनीच दाखवून दिले, शतकी भागीदारी करून. पहिल्या विकेटसाठी मिचेल सँटनर आणि मॅथ्यू हेडन यांनी 103 धावांची सलामी दिली. स्टीव्ह वॉचे शतक, हेडनच्या 97 धावा आणि जस्टिन लँगरच्या अर्धशतकाच्या बळावर पहिल्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाने भारतासमोर 445 धावा बोर्डावर लावल्या. 445 धावांचा पाठलाग करताना भारताची सुरुवात अडखळत झाली.
Being let out the first target of the two Indian opening batsmen.
भोपळाही न फोडता Sadgopal राव तंबूत परतला.
At second slip.
पुढे राहुल द्रविड आणि शिवसुंदर दास यांनी खेळ सांभाळण्याचा प्रयत्न केला, परंतु 20 धावा करून Shivsundar दास सुद्धा बाद झाला.
Inside edge, and did he catch it? That is a beauty. Inside edge, natural catching hands Yorker.
यानंतर सचिन, राहुल आणि दादासुद्धा स्वस्तात तंबूत परतले. नयन मोंगिया, हरभजन सिंग, झहीर खान, व्यंकटपती राजू, व्यंकटेश प्रसाद यांना 2 आकडी धावांचा टप्पा देखील गाठता आला नाही आणि भारताची पहिली इनिंग अवघ्या 171 धावांवर संपुष्टात आले. या 171 धावांमुळे भारतावर फॉलोऑनचे संकट आले. पुन्हा दुसऱ्या इनिंगसाठी भारतीय फलंदाज सदगोपाल राव आणि शिवसुंदर दास मैदानावर आले. 15 ते 16व्या षटकापर्यंत दोघेही टिकून होते, पण 17व्या षटकात शेन वॉर्नने सदगोपाल रमेशला तंबूत पाठवलं. पुढे शिवसुंदर दास सुद्धा बाद झाला. आता सचिन तेंडुलकर आणि VVS Lakshman मैदानात होते. सर्वांच्या नजरा या दोघांकडे होत्या. एक होता व्हेरी व्हेरी स्पेशल आणि दुसरा मास्टर ब्लास्टर. परंतु दुर्दैवाने गिलेस्पीच्या गोलंदाजीवर आउटसाईड एज लागून सचिन तेंडुलकरने गिलख्रिस्टच्या हातात एकदम सोपा झेल दिला आणि सचिन रमेश तेंडुलकर मास्टर ब्लास्टर हा सुद्धा तंबूत परतला. भारताची धावसंख्या 115वर 3 विकेट अशी झाली. विजयाच्या सर्व आशा आणि आकांक्षा आता मावळल्या होत्या. सचिन फक्त 10 धावा करून बाद झाला होता. यानंतर भारतीय संघाचा कर्णधार सौरव गांगुली मैदानात आला. दादा आणि लक्ष्मण यांनी ऑस्ट्रेलियन गोलंदाजांचा समाचार घ्यायला सुरुवात केली. हळूहळू धावसंख्या पुढे जात होती. स्कोअरबोर्डने गती पकडली होती. दादा आणि लक्ष्मण पिचला जणू चिटकूनच बसले होते. धावसंख्या 200च्या पार झाली होती. दोघांनी मिळून शतकीय भागीदारी सुद्धा पूर्ण केली, परंतु ऐन फॉर्मात असलेला दादा अर्धशतकाचा उंबरठा न गाठताच तंबूत परतला. 8 चौकारांच्या मदतीने दादाने 48 धावा केल्या होत्या. आता सर्व जबाबदारी VVS Lakshman आणि राहुल द्रविड यांच्या खांद्यावर होती. दोघांनी हळूहळू धावसंख्या पुढे नेण्याचा प्रयत्न केला. एक एक धाव आता महत्त्वाची वाटत होती. दोघे सुद्धा संयमी आणि शांत, संपूर्ण मन एकाग्र करून दोघेही खेळत होते. VVS लक्ष्मणने आपले शतक पूर्ण केलं. राहुल द्रविडनेही एका बाजूने चौफेर फटकेबाजी सुरू केली होती. अखेर भारताने 445 धावांचा टप्पा गाठला आणि धावसंख्या बरोबरीला आली. आता जितक्या धावा जमतील ते टार्गेट ऑस्ट्रेलियासाठी असेल. राहुल द्रविड आणि VVS Lakshman out होण्याच्या मूडमध्ये नव्हतेच. 300 धावांची पार्टनरशिप दोघांनी पूर्ण केली. ऑस्ट्रेलियन गोलंदाजांचा या दोघांनी घामच काढला. या दोघांनी ऑस्ट्रेलियाच्या सर्व प्लॅनिंगचा एकदम चुराडा केला होता. क्रिकेटमधल्या सर्व तज्ज्ञांच्या अंदाजांना जणू या दोघांनी केराची टोपली दाखवली होती. दोघांनी आपला क्लास दाखवायला सुरुवात केली होती. व्हेरी व्हेरी स्पेशल लक्ष्मणने आपल्या कारकिर्दीतली आणि भारताकडून कसोटी क्रिकेटसाठी 281 अशी सर्वोच्च आणि अजरामर वैयक्तिक धावसंख्या गाठली होती.
राहुल द्रविडही 180 धावा करून धावबाद झाला होता. भारतीय संघाने 629 धावांवर 7 गडी बाद असताना डाव घोषित केला. ऑस्ट्रेलियासमोर 384 धावांचे मोठे टार्गेट ठेवले होते. 384 धावांचा डोंगर सर करायला ऑस्ट्रेलियन फलंदाज मिचेल आणि हेडन मैदानात आले. दोघांनीही दमदार फलंदाजी सुरू केली. 50 धावा झाल्या तरी यापैकी एकही विकेट गेली नव्हती. सामना आता ड्रॉ होण्याच्या मार्गावर होता. पुढे 70 धावा झाल्या तरी कोणीही बाद होईना. शेवटी हरभजन सिंगने या अंधारातून वाट काढली आणि भारताला पहिला ब्रेक थ्रो दिला. मिचेल सँटनर 43 धावांवर सौरव गांगुलीच्या हातात झेल देऊन बाद झाला. यानंतर जी लाईन लागली ती काही थांबली नाही आणि 212वर ऑस्ट्रेलिया संघाचे सर्व फलंदाज बाद झाले आणि भारताचा ऐतिहासिक विजय झाला. या सामन्यात हरभजन सिंगने कमाल केली होती. पहिल्या डावात 7 आणि दुसऱ्या डावात 6 अशा एकूण 13 विकेट्स घेतल्या होत्या. VVS Lakshman पहिल्या डावात 59 आणि दुसऱ्या डावात ऐतिहासिक 281 धावा करून सामनावीराच्या पुरस्काराचा मानकरी ठरला होता. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा आणि ही व्हिडिओ? ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओ बघू शकाल. धन्यवाद.
Significant victory too, because they've lost their most recent 5 consecutive test matches against Australia. What a test match we've seen here in Calcutta.
Worth every minute, Greggy. And hugs all round. Ganguly, the villain has become.